ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
दिव्यांग इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीतर्फे आंतरशालेय भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे या चित्रकला स्पर्धेमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांचा उल्लेखनीय सहभाग पाहायला मिळाला. साडेतीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या चित्रकला स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला, तर दीड हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन सहभाग नोंदवला. पुण्यातील न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग येथे भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बीव्हीजी ग्रुपचे संचालक हनुमंत गायकवाड, दिव्यांग इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीचे संस्थापक अध्यक्ष ध्यानगुरू रघुनाथ गुरुजी, सक्षम पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे अध्यक्ष मुरलीधर कचरे, रमणबाग प्रशालेचे उपमुख्याध्यापक जयंत टोले, डिकाई सेक्रेटरी शेखर यादव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शे चंद्रशेखर कोष्टी यांनी केले. त्याबरोबरच कार्यक्रमाचे संयोजन नाट्यकर्मी रवींद्र सातपुते व रमणबाग प्रशालेतील चित्रकला शिक्षिका श्रीमती अंजली मालुसरे यांनी केले. या सर्व कार्यक्रमासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका चारुशीला दे प्रभू देसाई व शाळा समिती अध्यक्ष डॉक्टर शरद आगर खेडकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मूर्ती रघुनाथ येमूल गुरुजी यांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने दिव्यांग मुलांसाठी जी चित्रकला स्पर्धा आयोजित केली गेली होती, ही खरंच खूप चांगला उपक्रम आहे की दिव्यांग देखील कुठल्याही प्रकारे कमी नाही आहेत, ते इक्वल आहेत आणि त्यांना इक्वॅलिटीची जाणीव करून देण्यासाठी ही जी स्पर्धा आयोजित केली, त्याच्यामुळं ह्या संस्थे डिकाई संस्थेचं, रघुनाथ येमूल गुरुजींचं आणि सर्व आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हा खूप चांगला उपक्रम आहे आणि हा असाच चालू राहावा अशासाठी शुभेच्छा देतो.
आज जो आज कार्यक्रम झाला डिकाईतर्फे, तर हा कार्यक्रम माझा नसून इथले जे सर सर्व जे आयोजक असतील, टोळे सर असतील, शेखर यादव सर असतील, सातपुते सर आणि त्यांचे जे टीम आहे मेंबर, ते सगळे शिक्षक असतील, यांच्या सगळ्यांमुळं आज दिव्यांगांमध्ये जो आनंद त्यांना मिळाला, तो जो आज आपले जे दिव्यांग असतील, सर्वसामान्य मुलं असतील, त्यांना ज्या चित्राच्या त्यांच्या चित्रकलेमुळं त्यांना जो मान सन्मान आणि गौरव मिळाला, ते सर्व श्रेय मी या सगळ्या टीम मेंबरला देतो. असंच दरवर्षी मी मला हा कार्यक्रम करावा असं त्यांनी सगळ्यांनी ताकद द्यावी, आशीर्वाद द्यावा, ज्या जेणेकरून मी दरवर्षी असे नवोदित दिव्यांग जे यु युवा असतील, लोक असतील, लहान मुलं असतील, त्यांना हा कार्यक्रम करत राहावा. आणि तसेच महिला दिनानिमित्त मी या तीन लोकांना जे सत्कार केला, ते त्यां त्यांनी आजपर्यंत कित्येक महिलांना घडवलं, कित्येक महिलांना रोजगार दिला, त्यांना पण मनापासून धन्यवाद बोलतो आणि माझा शब्द संपवतो. अरे
सर, पारितोषिक काय होतं आणि काय?
आपण इथं सर्टिफिकेट दिलं डिकाईतर्फे आणि सगळ्यांना पहिले दुसरे जे पहिलं नाही जे सर्वोत्कृष्ट आहेत त्यांना मानधन दिले. प्रत्येका प्रत्येक विद्याला आमच्या यथाशक्तीने थोडंफार मानधन दिलं. मानधन, प्रमाणपत्र आणि चिन्ह असं स्वरूपाचं पारितोषिक आम्ही यावेळेस आणि दरवर्षी देत राहणार आहोत. आणि या सर्वांनी सहभागी होऊन हेच कार्यक्रमात जे पुणे जिल्हा आहे ते पूर्ण महाराष्ट्रात व्हावं असं मी टोळे साहेबांना सांगतो. आणि पूर्ण महाराष्ट्रभर सर नंतर सरकार व इतर सामाजिक संस्थांनी एकत्र होऊन हा कार्यक्रम पूर्ण जोरदार आज दहा डिसेंबर दिव्यांग दिनानिमित्त होत असतो. पण परंतु आमचे जे डायरेक्टर आहेत ते एस आर कुलकर्णी सर, त्यांच्या तब्येतीमुळे आम्ही पुढं ढकललं गेलं. आणि आज या महिला दिनानिमित्त दोन्ही कार्यक्रम आम्ही दिव्यांग उद्योजक, दिव्यांगांना सहकार्य करणारे जे महिला असतील आणि दिव्यांगजन आणि सर्वसामान्य यांचं जे स्पर्धा आम्ही दरवर्षी करण्यात येणार आहे.
किती स्पर्धक होते याच्यामध्ये?
टोटल आम्ही ऑनलाईन पंधराशे ते सोळाशे स्पर्धक होते. आज साडेतीनशे लोक सर्वसामान्य व इतर दिव्यांग मिळून साडेतीनशे ते चारशे लोक होतं. त्यामध्ये आम्ही जवळजवळ तीस लोकांना या पारितोषिक आणि इतर सर्वांना सर्टिफिकेट देतो. म्हणजे इतकं भरघोस प्रतिसाद या फक्त आणि फक्त टोळे सर आणि त्यांच्या टीममुळं मिळालं. त्याने जे एक परिश्रम केलं, आम्ही फक्त येऊन इथं भाषण किंवा यासाठी आलो, पण खऱ्या अर्थाने त्या टीम मेंबरला मी धन्यवाद देतो की ज्यांनी या इतक्या मोठ्या प्रमाणात आणि इतकं चांगला प्रतिसाद आणि दिव्यांग व सर्वसामान्य मुलांमध्ये आनंद त्यांना मिळाला. या जगात सर्वात महत्त्वाचे जो आहे तो लोकांमध्ये आनंद, उत्साह निर्माण करणं आणि हे कार्य मी डिकाईतर्फे करण्यात येणार. हेच आमच्या ज्या डिकाईतर्फे जे करतोय त्यामध्ये जो टीम आहे न्यू इंग्लिश स्कूलचे जे उपप्राचार्य प्राचार्य असतील सर्व, यांना मी परत एकदा धन्यवाद बोलतो. आणि असेच आमच्यावर राहून तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि हा हा कार्यक्रम पूर्ण देशभर राहावा असं मी विनंती करतो.
धन्यवाद. पेंटिंग के बारे में
पेंटिंग में बता रहा हूँ कौन सा क्या बनाया था पेंटिंग में?
लीव्स बनाया था, अच्छा बनाया था।
क्या सोच के बनाया था ऐसे?
नीचे वाटर खींच, वाटर कलर ड्राइंग KIA, ऑरेंज कलर पेंट KIA, yellow colour paint KIA, light blue paint KIA, red paint KIA.
ठीक आहे.
आप विनर हो, आपको कैसा लग रहा है?
मुझे भी अच्छा लग रहा है।
बहुत अच्छा लग रहा है और पूरा टीम को मैं thank you बोलना चाहता हूँ, कॉन्ग्रेचुलेट करना चाहता हूँ। बहुत ही बढ़िया ऑर्गेनाइज़ किया है और जो ये हौसला अफजाई सब बच्चों की हो रही है वो बहुत इम्पोर्टेंट है और पूरा इंक्लूसिविटी के ऊपर पूरा ध्यान दिया गया है और सबको अप्रिशिएशन मिल रहा है।
पेंटिंग कब से कर रहे हैं आपके बेटे? मतलब
ये इसको हो गया अभी तीन साल तो हो गए, जो पूरा पूरा मन से लगा हुआ है, तो काफ़ी उसको रहता है कि मुझे कुछ रोज़ का रोज़ कुछ ना कुछ टाइम तो लगाना ही है पेंटिंग के ऊपर। बाकी उसका स्कूल का भी काफ़ी अच्छा सपोर्ट रहता है मैम का, तो अमनोरा स्कूल ने काफ़ी अच्छा सपोर्ट किया है। Thank you.
या या लहान मुलांना मी मोठं केलं, त्यांच्या पायावर उभं केलं, एवढं माझं ध्येय होतं. आणि जेवढं समाजासाठी करता येईल कारण तेवढं मी करते आणि गुरुजींची कृपा आमच्यावर.
मी डॉक्टर शोभा कारेकर, गरवारे महाविद्यालयामध्ये आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामची मी इन्चार्ज आहे. दिव्यांग मुलांसाठी आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची खास अरेंजमेंट्स करत असतो. आमचे पाच विद्यार्थी आज बँकेमध्ये सिलेक्ट झालेले आहेत आणि चांगल्या अधिकारी पदावरती देखील आहेत. आणि चाळीस विद्यार्थी दिव्यांग जे आहे त्यांना आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून स्कॉलरशिप्स पण मिळवून देतो आणि त्यांचं पी जीपर्यंतचं शिक्षण होईपर्यंत आम्ही त्यांच्याकडून सगळ्या प्रकारे व्यवस्थित त्यांना यश संपादन करता येईल असं आम्ही त्यांच्यासाठी मार्गदर्शन नेहमी अरेंज करत असतो. आम गरवारे महाविद्यालय आणि महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि आता डिकाईबरोबर आम्ही जोडलं गेलेलं आहेत. डिकाईचे आदरणीय रघुनाथजी येमूल सर यांचे खूप छान प्रयत्न आहेत की दिव्यांगांसाठी काहीतरी करायचं आणि दिव्यांगांना स्वतःच्या पायावर उभं करायचं, हे जे स्वप्न त्यांचं आहे ते आता खरोखर साकार व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि वेगवेगळ्या म्हणजे सगळे दिव्यांग विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा निर्माण देता येईल याचा प्रयत्न हे येमूल सर नेहमी करत असतात. आणि येमूल सरांची मी खरोखर आभारी आहे की आमच्या विद्यार्थ्यांना देखील ते अशा प्रकारची संधी उपलब्ध करून देणार आहेत. Thank you so much.
आज जो डिकाईनी आंतरशालेय चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती, त्या मुलांची चित्र पाहून अतिशय आनंद झाला की किती सुंदर चित्र काढली होती. फार सुरेख काम आहे आणि डिकाईनी जे पुढाकार घेऊन दिव्यांग मुलांची जी स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आणि मी सोहम फूड्सची प्रोप्रायटर आहे. आमचे प्र अनेक प्रकारची पीठं, पापड आणि रा उपासाचे पदार्थ आहेत. तर त्या सगळ्यांची उत्पादन, ही सगळी उत्पादनं आमची देशात आणि बारा चौदा प इतर बाहेर देशातही जातात. तर आम्ही आता डिकायबरोबर एक म्हणजे दोघांचा मिळून एक करार करतो आहे की ज्याच्यामुळे दिव्यांग मुलांना आमची उत्पादनं सेल क करता येतील आणि त्यांचा त्यात सहभाग राहील आणि त्यायोगे त्या त्यांचा त्यांच्याकडे काहीतरी आपली मदत होईल अशा यांनी काम करणार आहोत. आणि मला आवडेल त्यांच्याबरोबर अधिक काम करायला. धन्यवाद.
दिव्यांग मुलांसाठी जो प्लॅटफॉर्म दिला तो खरंच खूप सुंदर होता की या मुलांना खूप कमी एक प्लॅटफॉर्म मिळतो. तर या दृष्टीने ते मुलं म्हणजे त्यां आपण बघितलं असेल की पूर्ण जेव्हा कॉम्पिटिशन सुरू होते, त्यांना जो तो आनंद झाला पूर्ण, तो खूपच खरंच म्हणजे प्राईज भेटण्याच्या दृष्टीने नव्हतं हे काही सगळं, पण त्यांनी खूप ते एन्जॉय केलं. आणि मी अमेनोरा स्कूलकडून आहे. माझ्या स्कूलचा रणबीर सोनी, त्याला प्राईज भेटलं. आम्हाला नक्कीच खूप आनंद आहे. आणि बाकी मुलांप्रमाणेच तेही खूप स्पेशल चाइल्ड म्हणून नाही, पण ते खरंच स्पेशल आहेत की त्यांनी खूप सुंदररित्या त्यांनी त्यांचे ड्रॉइंग दाखवले. त्यांना एक छान प्लॅटफॉर्म मिळाला. त्यामुळे मी डिकाईला डिकाईचे आभार मानते. Thank you.
Thank you.